फायनली गाडीची आता पूजा करायला घेतली, बघू शकता तुम्ही. आज खुश आहे बाई, कारण की गाडी आज बड्डेच्या दिवशी डिलिव्हरी भेटली, म्हणजे ऑलरेडी डिलिव्हरी आधी होती आपल्या. फायनली आता आम्ही गाडी घेतली, शोरूम बाहेर काढली गाडी, डिलिव्हरी घेऊन आता घरी पोहोचलोय. आम्हाला एक ती पार्वती देवी की गाडी आहे, तो टेक घ्यायचा आहे, म्हणजे दोघांचा, आईचा आणि शिवराजचा. गाईज आपल्याला न्यायला आता दोन पार्ट्या देणार, एक कंपनीची इथं म्हणजे अशा टाक्या वगैरे भेटते ते बघा, मी दाखवतो मला इथे सगळं लिहिले. आणि बघू आता फोन आला तर भिवंडीला सुद्धा निघावं लागेल, तोपर्यंत व्हिडिओ सुद्धा एडिट करायला शकताना वगैरे रेडी झाली आमची. बघा किती खुशी आज, तिच्या लाईफचा आज खुशीचा दिवस आहे. कसं वाटतं तुला, तुझं स्वप्न पूर्ण झालं की नाही? तिने कधी आयफोन घेतला?
घेतले.
कधी फोनमध्ये बघला तुम्ही?
मी फोन बघला.
कधी बघलास ते? हे बघा आमच्या भावा संचना अशीच गत असतं, फक्त मजा बहिणीच मारतील. भावानं अशी टाटा उचलायला, पत्रावल्या उचलायला, हे खुर्च्या टोपा. गाईज बघू शकता नवरी आमची लई खुश आज, लई लय डेंजर. हे बघ असं तर गाईज पाहुणे गेले आणि या शेंगा शेंगा खायला बी लागल्या सगळी जणी. हॅलो गाईज, Anilsalvi यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज आहे माझ्या मित्राची बुलेट डिलिव्हरी, तिचेच आपण डिलिव्हरीसाठी चाललोय, म्हणजे व्हिडिओ काढायसाठी रील. तर चला जाऊ इथून नंतर जायचं आपल्याला कल्याण फाट्यावर, कारण गाडी कल्याण फाट्यावर डिलिव्हर होणार आहे रॉयल एनफिल्डमधून. कोणती आहे मला नाही माहिती, पण बुलेट बोललोय तो, कोणती सी सी वगैरे काहीच माहीत नाही. तर जाऊ तिथं लोकेशनवर, बघूया कोणती आहे ती, तुम्हालाही दाखवतो. आणि नंतर नानाच्या काहीतरी कंपनीचं पण उद्घाटन आहे, तिकडे पण जायचं आपल्याला दहिसर किरवलीच्या मध्ये, तो पण तुम्हाला नंतर दाखवेन. समजा गेलो का पहिले हा काम आपला निपटून येऊन दे, मग पुढचा बघूया. आपला तर काही फायनली रेडी झालो, आता जायचं आपल्याला भिवंडीला, गाडी येते आपलं जाण्यासाठी. तर चला कशाला चाललोय जरा पर्सनल काम आहे त्याच्यामुळे, नाही तर तुम्हाला सांगितलं असतं कशाला चाललंय ते, दाखवतो समजा. शॉपिंग पण करायची मला, वेळ भेटला तर नक्की करू, पण ट्रॅफिक तिकडे असते भिवंडीमध्ये, तोच इश्यू. तर काही फायनली पोचलो लोकेशनला, बँकेमध्ये पण गेलेलो, माझं काम होता. समोरच आहे रॉयल एनफिल्ड, बँकेच्या अपोजिटलाच आहे. तर जाऊ आता. हो पोचलो आपण शोरूमला आणि आपल्या भाईचा बर्थडे आज, वाढदिवसाच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन गाडी घेतल्याबद्दल. पूर्ण फॅमिली बघितलीच असेल तुम्ही, आपल्या कोण कोणत्या कोणत्या ब्लॉगमध्ये बघितले नक्की कमेंट करून सांगा. हाय फायनली आपण आलोय आतमध्ये. आता इकडे सर्व्हिसिंग चालू आहे मस्तपैकी, सर्व्हिस सुद्धा होते इथे. तर कोणाला पाहिजे असेल तर सर्व्हिसिंग करू शकता. पूजा रॉयल एनफिल्ड कल्याणपाटा. <laughs> सर्व्हिस करून घे रे आताच, आताच काढ आणि आताच सर्व्हिस कर. बघू शकता कोणती गाडी आहे, बुलेट थ्री फिफ्टी. मस्तपैकी आता हार बांधायला घेतलेले आहे. आताच वॉश करून आणले, म्हणजे यार्डमध्ये होती, स्टॉक यार्डमध्ये गाडी. त्या ऑलरेडी डिलिव्हरी म्हणजे आधी होती, पण आपल्याला व्हिडिओ काढायची होती म्हणून लेट घेतली डिलिव्हरी. फायनली गाडीची आता पूजा करायला घेतली, बघू शकता तुम्ही. आज खुश आहे बाई, कारण की गाडी आज बड्डेच्या दिवशी डिलिव्हरी भेटली. म्हणजे ऑलरेडी डिलिव्हरी आधी होती, आपल्या ब-, माझ्या बड्डेच्या दिवशी होती. पण इथेच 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 घ्या. फायनली आता आम्ही गाडी घेतली, शोरूम बाहेर काढली. गाईज फायनली गाडी डिलिव्हरी घेतली. जाऊ दे. गाईज फायनली ना गाडी डिलिव्हरी घेऊन आता घरी पोहोचलोय. आम्हाला एक ती पार्वती देवी की गाडी आहे, तो टेक घ्यायचा आहे, म्हणजे दोघांचा, आईचा आणि शिवराजचा. तर तो घेतोय आम्ही इथं मस्त उन्हामध्ये जरा, म्हणजे चे-, चेहरा कालपट नाही दिसत, उन्हामध्ये ब्राईट दिसतोय. तर चला जाऊ तिथं घेऊ. आणि पप्पा सारखा सारखा फोन करतो की जायचं आहे नानाच्या कंपनीच्या उद्घाटनाला, आणि वाजले सा एक वाजायला आला, म्हणजे पावणे बारा होऊन गेलेले जेव्हा शोरूममधून निघालो तेव्हा. समोरच बघता आपल्या दत्त मंदिराचं काम चालू आहे. मी बोललो ना तुम्हाला की या वर्षी जाणार नाही. माझा दत्त जयंतीचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला कळलाच असेल. बघू शकता हे मित्र, यांना यांना गाडीला बोलवलं नाही भाईला.
भाईचा ब्लॉग चालू आहे का?
काही एक पार्वती देवीचा टेक झाला, आता दुसरे पार्वती देवीचा टेक दाखवतो तुम्हाला. पुन्हा आता त्याच लोकेशनला झालोय, बघूया दाखवतो तुम्हाला. दत्त मंदिर परिसरामध्ये, गावातच आहे, म्हणजे गाडी डिलिव्हरी जास्त लांब नाही, शोरूम पण आपल्या गावातच आहे. तर चला तुम्हाला दाखवतो या टेक दुसरी पार्वती देवी, ही दुसरी पार्वती देवी बघू शकता. आता नवव्या महिन्याचा आम्ही हॉस्पिटलचा शूट करतोय. सातवे सातवे नऊ सॉरी सातवा महिना, seven month hospital doctor Shivam. कोणता डॉक्टर शिवम होता? डॉक्टर शिवराज टाकायला पाहिजे होता. हेच पोचलो आता आम्ही दहिसर किरवली इथे, किरवली इथे. हे बघा निहाल, हे दहिसर आहे, दहिसर आहे. <laughs> निहाल इंजिनिअरिंग एंटरप्राइजेस.
पंपाच्या पुढं पंपाच्या पुढं.
मस्त अशी पूजा आज म्हणजे ओपनिंग होते. सगळं काय आहे ते तुम्हाला भेटेल इथं. मशिनरी वगैरे आहेत.
गाईज आपल्याला न्यायला आता दोन पार्ट्या देणार एक कंपनीची. इथं म्हणजे अशा टाक्या वगैरे भेटते ते बघा, मी दाखवतो मला. इथे सगळं लिहिले, काय लिहिले ते मला काही समजलंच ना. ब्लेंडर वगैरे आहे, S S tank column, red tractor, हे सगळं काही भेटेल तुम्हाला. या किरिवली नाक्याच्या समोरच, किरिवली नाका समोरच कंपनी अपोजिटला, नेहल एंटरप्राइज इंजिनिअरिंग. मग काय अभिनंदन.
Thank you.
मग पार्टी कर लवकर ना वा, उद्या बुधवार मस्तपैकी.
देईन लवकर. नाही, माझा मार्गशीर्ष आहे बुधवार.
तू तुझा असेल ना मला दे ना.
मग मी देणार आहे ना, मग मला खायला नको.
मग तू नको ना गाव, तू नको गाव, मला दे.
नाही, मी देईन, मला खायचं असेल तर.
तू खाशील, तू दोन महिने खाशील तसं तर मग थोडी जमल.
संपलं. दोन नाही, पुढच्या महिन्यात मार्गशीर्ष संपला.
मग पुढच्या महिन्यात नाही हो मी.
का कुठं सांग ना, देईल तुला कवचे देईल. कर पाहिजे तर देईन मी.
काही नाही, आपण छोटे जाऊया आता.
हा चालेल चालेल.
नानी नानी नानीचे पण कर छोटेचा धावा डायरेक्ट. मग जोरान पार्टी वाटत.
हा, लवकरच देईन.
काहीच फायनली आता निघत आहे. मला जायचं शॉपिंग करायला काकड्यांच्या. तर तिथून जायचं आपल्याला परत भिवंडीला अडीच तीन वाजता. तर दाखवतो तुम्हाला कशाला जायचं ते. चला जाऊ. एक जस्ट पोचले घरामध्ये, आता जाऊन फ्रेश होतो आणि मग डायरेक्ट जेवण करून घेतो. आणि बघू आता फोन आला तर भिवंडीला सुद्धा निघावं लागेल. तोपर्यंत व्हिडिओसुद्धा एडिट करायला बसतो, म्हणजे थोडीफार होईल आणि देता पण येईल मला. काहीच पोचलोय आम्ही आता भिवंडीमध्ये. नारपोळी पेट्रोल पंप आहे तिथे आहे. आमचं काम आहे जरा करून येतो. पिशवी वगैरे घेतले, मला जाऊन येऊ. आणि नंतर मला शॉपिंगसुद्धा करायची आहे. कुठं चाललो आहे त्या दुकानाचं नाव तुम्हाला नंतर दाखवतो. म्हणजे एक दोन टी शर्ट आणि कपडे घ्यायचे. तर काहीच फायनली भिवंडी वगैरे फिरून आलो. भिवंडीमध्ये पण शॉपिंग केली. दाखवतो तुम्हाला घरी गेल्यावर कोणत्या दुकानामधून केली. म्हणजे खूप नाव ऐकलेलं, मस्त होते कपडं, पण माझ्या साईजचं काही भेटलंच ना. एलमध्ये फुल टाईट व्हायचं, एक्सेलमध्ये घेतला शेवटी. आणि आता घेतलं किवी कलेक्शनमधून, आमच्या इथूनच काठी होते, आपल्याच मित्राच्या दुकानातून घेतलंय, सूरज म्हात्रेच्या. मस्त कपड्यात जाऊन विजिट नक्की द्या. तर चला जाऊ आता घरी. काहीच दिवस दुसरा कालच्याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू करतोय. काल भिवंडीला गेलो, ट्रॅफिकमध्ये फसलो, येऊन शॉपिंग पण केली, बघितली असेल तुम्हाला. पण त्यात त्यात इश्यू काय झाला माहिती का, ब्लॉगच शूट करायला नाही भेटला. जे कामानिमित्त गेलेलो तो काम तर झालाच झाला, आम्ही दुसरा काम पण केला शॉपिंगचा. तर चालू आहे खाली काम चालू आहे जरा. बघा कलर वगैरे लावायला घेतले सगळं.
चला दाखवतो या तुम्हाला. अजून दुसरा काम चालू आहे, पूर्ण तयारी चालू झालेली आहे. समजेलच काय आहे लवकरच तुम्हाला. म्हणजे पूर्ण साफ केला आम्ही सगळा कंपाऊंड गेट वगैरे. आणि आता इकडे चालू आहे आमचं पायपाचं काम चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला ह्यांच्याकडून पटापट काम करून घेऊ. काहीच रेडी झालो, शर्ट चेंज केलं, टी शर्ट होता तो. चालू आहे आता ऑर्डरला. एल सी सुद्धा घेतलेली आहे. चला पहिली ऑर्डर आहे. मस्त पूजा वगैरे करून झालेली होती आपली. तर जाऊ. आता माझी गाडी नाही, धीरजची गाडी नेतो. खार्डीला तिलक सेरेमनीची ऑर्डर आहे, बघूया कशी काय होतं. जस्ट पोचलोय आणि दोन्हीकडे शूट केले, मुलाच्या इकडून पण शूट करून आलो आणि इथं पण करायचं आपल्याला. तर बघू रेडी होते ते, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने कार्यक्रम कसा होईल तो. एकदम साध्या पद्धतीने आणि मस्त असा कार्यक्रम होणार आहे. फायनली पोहोचलो आपण लोकेशनला. इथं इथं इताक्षी इकडे इकडे.
निघली मी लगेच
हो मग लगेच ती रेडीच होती.
बाई, पाचला आले मग.
ते नवरा कुठून दाखवू मी तुला?
अरे तुझं दाखव ना मग.
आतूचा नवरा दाखवू आता येईल बघ ना थोड्या वेळानं. आतूचा नवरा
तुला गुलाब घेऊन
गुलाब घेऊन येणार आहे. तुला कसं माहिती गुलाब घेऊन येणार आहे?
तुम्ही फोटो दाखवला.
हा तुला कसं माहिती गुलाब घेऊन येणार आहे?
आ तुम्ही दाखवला आता, आता संध्याकाळी दाखवलं.
मी कधी दाखवला? संध्याकाळी दाखवला.
तुम्हाला सोबत
तुम्ही कधी आयफोन घेतला?
घेतले मी बनवायला बघला
कधी? फोनमध्ये बघला तुम्ही? कधी बघलास ते सांग मला पहिला. हाय परवा बघलास? तर गाईज बघू शकता बहिणीच्या चहा पाण्याला रुपयेच बघा कसा असतो. हे बघा आमच्या भावा संचना अशीच गत असतं, फक्त मजा बहिणीच मारतील. भावानं अशी टाटा उचलायला, पत्रावल्या उचलायला, हे खुर्च्या टोपा हीच काम असतात नाही तक्षी?
हा
मग हे बघ, हे आम्ही सगळं भाऊ बंद हीच कामं करायची आपण लास्ट पर्यंत, बरोबर ना?
हा एक नंबर परफेक्ट.
बघू शकता इकडे नाश्त म्हणजे नाश्ता, नाश्ता म्हणजे समजून जा तुम्ही कशासाठी. बघू शकता नवरी रेडी झाली आमची. बघा किती खुशी आज, तिच्या लाईफचा आज खुशीचा दिवस आहे. कसं वाटतं तुला? तुझं स्वप्न पूर्ण झालं की नाही? हम्म, कच्च गडबडे. कसं असं नर्सरीला जातो तू? नर्सरी झाडा उगवतात पेरूचं वगैरे, तिथं ना ते हे बनवतात, ग्राफ्टिंग करतात. म्हणजे
म्हणजे काय
म्हणजे काय माहितीये का? काय सांग तू, काय करतात ग्राफ्टिंग म्हणजे?
कलर
कलम बनवतात, कलम.
कलम
हा आंब्याच्या झाडाला पेरूचं झाड लावतात. तू नर्सरीला. शाळेचं नाव काय?
चालेल तर नाम तो
नर्सरी. शाळा कुठे तुमची?
दुक
इथे नाक्यावर.
नाक्यावर कुठं?
तो नाक्यावर दुकान आहे तिकडे.
अरे नाक्यावर दुकान शाळेचं नाव नर्सरी का?
बंद कर ना. हिचा फोटो काहीच काढू नको, अजिबात हिचा काढू नको.
सांग ना, माझाच काढणार नाना, सांग ना तू पण.
माझ्या नाना मला मी त्याला ओळखतो, माझाच कर.
मग कोणचा काढील? माझाच काढील, सांग ना तू पण.
माझ्याच गाडीला.
काहीच बघू शकता आमची मंडळी आता इथं मॅच बघतं. <laughs> पाहुणे सोडून मॅच बघतो भाई. <laughs>
शी, का नाही.
हाय, मी पण इकडे.
पसारा ठेव.
गाईज बघू शकता नवरे आमचे लय खुश आज, लय
लरू मा लरू सांग.
लय डेंजर. हे बघ ह्या सगळ्या जणी स प्रत्येक टेकमध्ये यांनाच घेतो, तिला ना घेत, बरोबर ना? काय करायचं रेश्मा, काय करायचं
आमची नानी
काय करायचं ते सांग, यांनाच घेऊ तुला ना.
पैसे त्यात देतील मी नाही देणार.
हा चालेल चालेल चालेल.
हे बघा, आमचं डिवायडेशन मध्ये होईल हा. तुमचं सिंगल मध्ये होईल. माझा काय घेतो बाबा, माझा अवतार बघ.
हिरोईन दिसतस. हे काय काय पाहिजे तुला?
काय ना पाहिजे.
मेकअपची ऑर्डर पाहिजे तर काही जिला मेकअपची ऑर्डर द्या आणि ते पैसे मला द्या. ऑर्डर हिला द्या, पैसे मला द्या. चला
नका द्यावा. जेवून जा.
उपास आज
पैसे कमी देईन मी. जेवून जा.
जेवायला बघ, कोलबी होती, मटण होता आणि बिर्याणी होती ना भाकरी होत्या.
म्हणजे तू जेवलेस, म्हणजे तू जेवलेस.
मग जेवलो ना मी, म्हणून बोला उपास होता माझा.
दोन भाऊजी आहेत.
तर काही पाहुणी गेली आणि या शिंग शिंग खायला बी लागल्या सगळी जणी. <laughs> रेश्मा काय या पाहुण्यानं जाऊन गेली बाहेर, लगेच शिंग खायला लागल्या.
ते कपिल कोण?
बाटल्या बिटल्या नाही ठेवल्यास?
एक आहे पाण्याच्या बॉटल होत ना, बस ना. अजून काय?
म्हणा थंड्याचे चांगले मी तुला.
हे बघ कामवाला आला हेल्पर.
हे इकडं बघ, हे माझा हेल्पर होता आज रुपेश आणि हो.
फायनली मस्तपैकी आमच्या डॉगला दूध आणलं, मम्मी ठेवते फ्रीजमध्ये. चला आता फायनली जेवण करून घेऊ. मगाशी गेलो होतो जिथं Tilak ceremony तिथं पण जेवलो थोडासा. नाही त्यांनी जेवायला लावला का माहिती आहे, सहा साडेसहाच्या दरम्यान कोण जेवतं. थोडंसं जेवलो त्यांचा मान ठेवण्यासाठी. काय करणार नाही ते आपलीच माणसं होती. थोडा जेवायला लागला तर जेवण करून घेतो आणि मग ब्लॉग एडिट करतो. आज बघा काय भजी बनवल्यात मम्मीने, मम्मीला चालू आहेत ना आमच्यासाठी. मम्मीची भाजी आहे, आमच्यासाठी काय केले मलाच नाही माहिती. तर काहीच फायनली जेवण करून झालं, आता चाललो खाली चालायला. आमच्या बॉक्सरला पण सोडतो आणि मगाशी बोललो की जेवल्यानंतर ब्लॉग एंड करेल. थोडा वेळ चालून घेतो आणि मग ब्लॉग एंड करतो. बघू शकता आता चालत चालत रस्त्यावर आलो. याही नानीला जागरण दिले, कबुतरा पाळणार झोपले ना, नानीला जागरण दिले. नानी त्यानं कधी उतरतो वाट बघत म्हणजे पिंजरण डालाला. हा नानी तुला जागरण केले.
आमच्या भाभीला जे भाभी बघ आमचे जेवण खाऊ.
चला तर काही बॉक्सरला मस्तपैकी फिरवून वगैरे आलो, लाईट वगैरे बंद केले. आजचा ब्लॉग दोन दिवसाचा मिळून कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.